नवापूर शहरात लाईट बाजार भागातील रंगीला फुटवेअरला भीषण आग, लाखोंचे नुकसान. शहरातील लाईट बाजार भागातील रंगीला फुटवेअर या दुकानाला आज पहाटे पाच ते साडेपाच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या आगीत दुकानातील तीस ते चाळीस लाखांचे चप्पल, बूट आणि फर्निचर जळून खाक झाले. दुकान मालक दीपक तुकाराम अहिरे यांच्या म्हणण्यानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. गेल्या काही महिन्यापासून नवापूर शहरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दुकानदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार अशा प्रकारे शहरात कमीत कमी पाच ते सहा दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत, ज्यामुळे व्यावसायिकांमध्ये चिंतेचे आणि भीतीचे वातावरण आहे. या आगीमुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने दुकान मालक दीपक अहिरे यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा वारंवार होणाऱ्या घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक व्यापारी जोर धरत आहेत. परिवर्तन twenty four news bureau report, Navapur.
माझं नाव हितेश तुकाराम अहिरे. मी तुकाराम गणू अहिरे त्यांचा मुलगा. माझे वडील रंगीला फुटवेअर याचे प्रोप्रायटर आहेत. आज सकाळी साडेपाच वाजता माझ्या मित्राचा मला कॉल आला की तुमच्या दुकानाच्या मधून धुवा निघतोय आणि आग दिसते. मी आणि माझे घरचे लोक, मी सगळ्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी नुकसान झालं असा माझ्या मित्राचा कॉल आला. आम्ही सगळे उठून इथं दुकानाजवळ पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर आम्ही बघितलं की दुकानामधून धुवा निघत होता आणि आग पण दिसत होती. इथं जनक म्हणून आहेत ते पण होते, विराज शाह म्हणून ते पण होते, कल्पेश अग्रवाल ते पण होते. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला पण शटरमध्ये खूप गरमाट आणि गरम होता, कारण की आमचं जे दुकान आहे ते सत्तर फूट लांब आहे. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला पण शटर उघडत नव्हता. त्यानंतर पाण्याची गाडी आली. पाण्याची गाडी आल्यानंतर त्याने शटरवरती पाणी मारला तेव्हा शटर थोडा थंड झाला. त्यानंतर आम्ही शटर ओपन केला. आम्ही मध्ये पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. आमच्या दुकानामध्ये चाळीस लाखाचा माल आणि दहा लाख रुपयाचं फर्निचर होता. पाणीच्या गाडीने मध्येपर्यंत पाणी टाकून आग विझवली, पण ते तोपर्यंत आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. माझ्या वडीलने, मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझ्या वडीलने खूप कष्ट करून हे दुकान आणि हे धंदा उभा केला होता. आज आमच्यावरती खूप मोठा एक असा योग बनला आहे की आम्ही खूप नुकसानमध्ये आहोत, कारण की आज आमचं माझ्या पप्पांनी जेवढ्या वर्षापासून मेहनत करून जे बनवलं होतं ते आज आमचं खूपच नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडून मला एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला थोडी मदत करावी.